माय माऊली विचार म्हणतात संस्कृतीचे करू जातन अलकारात्मा माई त्रिवेणीचे नवलाई माझे नाव विमल दत्ता आणि सासू मुंबई माहेर भडगाव आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे वेळ झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते मी पड़ते पाया सोमवार दिवसाला वेळ झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला वेळ झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते मी पाया सोमवार दिवसाला तुझ्या दर्शनाला देवा मला फार आवड तुझ्या दर्शनाची देवा मला फार आवड तुझ्या मंदिरात देवा गुंपते रे हार तुझ्या मंदिरात देवा गुंपते रे हार अशी आशा आहे देवा माझ्या मनाला अशी आशा आहे देवा माझ्या मनाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते ते मी, दाली शंबो मी पाया सोमवार दिवसाला वेडी झाली शंभो मी तुझ्या दर्शनाला वेडी झाली शंभो मी तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते ते मी पाया सोमवार दिवसाला वन वन फिरते देवा मी त्यावेळेला वन वन फिरते देवा मी त्यावेळेला एकटीच होती तेव्हा होवनाला एकटीच होती तेव्हा वनाला पुढे वाहिले फुले वाहिले मी तुझ्या तुझ्या चरणाला फुले वाहिली मी तुझ्या चरणाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते मी, जादर चनाला। जाली मी जादर चनाला। पाया सोमवार दिवसाला वेळ झाली शंभो मी तुझ्या दर्शनाला वेळ झाली शंभो मी तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते मी पाया सोमवार दिवसाला माझे सुख दुःख देवा सांगू कुणाला माझे सुख दुःख देवा सांगू कुणाला कैलाशीत राजा साय मला कैलाशीत राजा साय मला बेलफुल वाही वाहिते मी तुळज्याचणाला बैलफुल वाहते मी तुझ्याचणाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते मी पाया सोमवार दिवसाला वेळ झाली शंभो मी तुझ्या दर्शनाला वेळ झाली शंभो मी तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडते मी पाया सोमवार दिवसाला वेळ झाली शंभो मी तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिवसाला पडतेमि पाया सोमार दिवसाला ॐ नम शिवाय ॐ नम शिवाय ॐ नम शिवाय